अवघ्या पन्नास रुपयेच्या मोबाईल स्क्रीन गार्डच्या खरेदीवरून सांगलीमध्ये तरुणाचा निर्घृण खून. सांगलीमधील बसस्थानक जवळ असलेल्या भैरवनाथ मोबाईल शॉपी या दुकानातील कामगाराचा शंभर रुपयाचे स्क्रीन गार्ड पन्नास रुपयाला देण्याच्या वादातून चौघा तरुणांनी चाकू आणि कोयत्याने वार करत निर्घृण खून केलेला आहे. ही घटना आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. विपुल अमृतपुरी गोस्वामी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय अधिकारी विमला यम, पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. सांगली शहर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून अवघ्या काही तासातच हल्लेखोरांना ताब्यात घेतले. रहदारीच्या ठिकाणी खुनाची घटना घडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली. घटनास्थळी बघ्यांची गर्दी ही मोठ्या प्रमाणावर झालेली होती. या घटनेनंतर शहर पोलिसांनी पी एस आय महादेव पोवार यांच्या टीमने तिघा हल्लेखोरांना ताब्यात घेतलेले आहे.
सांगली शहरच्या एस टी स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचे प्रकार प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये अ, विपुल पुरी म्हणून अ, जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार अ, आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं माहीत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन अ, तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.